अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. धुळ्यात प्रथमच खासदार श्रीकांत शिंदे आले होते. मराठा समाजाच्या आंदोलकांनी त्यांचा निषेध करत त्यांच्या गाडीला झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. खासदार श्रीकांत शिंदे त्याचबरोबर मंत्री उदय सामंत, मंत्री दादा भुसे यांच्या ताफ्याला सकल मराठा समाजाच्या वतीनं काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी आक्रमक झालेल्या मराठा आंदोलकांना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलंय. खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह मंत्री उदय सामंत व मंत्री दादा भुसे आज धुळे दौऱ्यावर कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले होते. गोंदूर विमानतळापासून धुळे शहराकडे ताफा येत असताना मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून सरसकट आरक्षण देण्यात यावं ही मागणी गेल्या अनेक दिवसापासून सुरू असून राज्य मंत्रिमंडळाने दिलेलं दहा टक्के आरक्षण हे आम्हाला मान्य नसल्याचं म्हणत यावेळी मराठा आंदोलकांनी खासदार श्रीकांत शिंदे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना वेळीच आवर घालत ताब्यात घेतल्यानं हे आंदोलन मोडीत काढलं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.